पुणे, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अमोल पवार यांच्या घरावर आयसीआयसीआय बँकेचे मॅनेजर बसवराज, सीजीएम विशाल वेंकटराव मनारे, काळा सूट घातलेला खोटा वकील व चार ते पाच गुंडांनी जबरदस्तीने घर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. पवार यांच्या म्हणण्यानुसार, कोणतीही वैध नोटीस किंवा आदेश न देता दरवाजा तोडण्याचा प्रयत्न झाला. विशाल मनारे यांनी पूर्वी पैसे घेतले आणि पुन्हा दोन लाखांची लाच मागितली, ती न दिल्याने हा छळ झाल्याचा त्यांचा आरोप आहे. पवार यांनी पोलिसांकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई न झाल्याचे सांगितले. उलट बँकेचे अधिकारी “आम्ही पोलीस व्यवस्थापित केले आहेत” असे धमकावत होते. पवार यांची मागणी: बसवराज, विशाल मनारे, खोटा वकील व गुंडांविरुद्ध एफ आय आर, पोलीस संरक्षण आणि लाचखोरी व गुंडगिरीवर कठोर कारवाई. ही घटना समाजात संताप निर्माण करणारी ठरली आहे.
विशाल सर, मी पवार बोलतो आहे. मला कोर्टाकडून शेवटचं नोटीस मिळालं आहे. त्यात लिहिलं आहे की माझं घर सील केलं जाणार आहे.
पवार. I C I C I बँकेची लोन सिम टप्प्यावर पोहोचली आहे. सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ तुमच्या ई एम आय थकीत आहे, त्यामुळे रिकव्हरीची प्रक्रिया सुरू झाली आहे.
सर, कृपा करा, मी सध्या आर्थिक आणि वैद्यकीय अडचणीत आहे. थोडा वेळ मिळाला तर मी पैसे भरू शकेन. काही मार्ग आहे का सिलिंग थांबवण्याचा?
एम्बार्कसाठी ऑफ the record एक मार्ग आहे, पण हे कुठेही लेखी स्वरूपात नसेल हे लक्षात ठेवा.
मला समजतं सर. कृपया सांगा, माझं घर वाचवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे.
तुम्हाला एक लाख जमवावे लागतील. एवढं केलं तर सिलिंग थांबवता येईल.
एक लाख तर?
सर, मी आधीच सांगितले की मी खूप संकटात आहे.
मी सगळी रक्कम ठेवत नाही पवार. यात शाखा व्यवस्थापक, रिकव्हरी मॅनेजर, फील्ड एजन्सीचा माणूस यांच्याही वाटा आहे.
आणि तुम्हाला खात्री आहे की हे सगळे केल्यावर घर सील होणार नाही?
तुम्ही शुक्रवार काही आधी रोख रक्कम आणलीत तर हो.
ठीक आहे, मी प्रयत्न करतो आणि तुम्हाला कळवतो.
वेळ चुकवू नका. त्या दिवशी कुठलाही कॉल नको. फक्त तुम्ही स्वतः येऊ नका. तुम्ही तुमचा माणूस पाठवा, मीही माझा माणूस पाठवतो. तुम्ही शुक्रवारी साडेबारा ते एकाच्या मध्ये कृष्णा सागर हॉटेलच्या इथे भेटणं आहे.
हॅलो विशाल सर, मी पवार बोलतो आहे.
हो पवार, बोला. काय निर्णय घेतलात?
मी पैसे जमवले आहेत. जर गेलं पण एक लाख तयार केलेत. मी भेटायला येतो.
बरं झालं, ठीक आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या.
हो सर, माझ्या माणसं येणार आहे.
आणि हे सगळं कुठेही बोलू नका.
समजलो सर, मला फक्त माझं घर वाचवायचं आहे.
बरं, वेळेवर या. उशीर झाला तर काही सांगता येणार नाही.
हो सर, बोला.
पैसे व्यवस्थित मिळाले, सगळं क्लिअर आहे आता.
धन्यवाद सर, मनापासून.
ठीक आहे, आता सीझन होणार नाही माझ्याकडे. मी फक्त येण्याचं काम करेल. तुम्ही कुठेही प्रेशर करणार नाही, कारण बसवराज आणि मी तुमच्या सीझनमध्ये तुम्हाला न होण्यासाठी मदत करेल.
धन्यवाद सर.
नमस्कार, माझे नाव अमोल मारुती पवार. मी राहणार हडपसर, पुणे येथे. मी I C I C बँकेचे लोन घेतले होते आणि चार वर्षे भरल्यानंतर काही मेडिकल प्रॉब्लेममुळे मी थोडे भरू शकले नाही, तर बँकेने माझे घर सील करण्यासाठी कोर्ट कमिशनरची नोटीस काढली होती. त्या कोर्ट कमिशनरमध्ये कोर्ट कमिशनर म्हणून विशाल मनाले व बँक मॅनेजर बसवराज हे दोघं आले होते. आल्यानंतर त्यांनी माझ्याशी काही डायलॉग न करता डायरेक्ट त्यांनी म्हणजे दादागिरीनी घर पजे घर सील करण्याचा प्रयत्न केला व त्यासाठी त्यांनी प- पूर्वतयारीतच हातोडी, छन्नी आणि ग्राइंडर, कटर घेऊन आले होते. ॲक्च्युली त्यांनी मला चार दिवस फक्त अगोदर नोटीस दिली होती व आले की लगेच त्यांनी पजेशन सील करण्याचा प्रयत्न केला. अ, अजून काही त्यांनी त्यांच्याबरोबर दोन तीन असे माणसं आणले होते, ते स्वतःला वकील म्हणत होते आणि कोर्टाच्या कामात तुम्ही अडथळा आणू नका असं आजूबाजूंच्यांना सांगत होते. सोसायटीतल्या मेंबरनी पण त्यांना सांगितलं, पण त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. पोलिसांना पण त्यांनी फक्त अ, बाजूला उभं राहण्यास सांगितलं. ते म्हणले कोर्टाचं काम आहे, को आम्हाला अडथळा आणू नका. अशा पद्धतीनं त्यांनी संध्याकाळी साडेपाच वाजता येऊन अ, त्यांची जी ॲक्शन होती त्यांनी शेवटच्या अर्धा एक तासात त्यांनी ते माझ्या घराचं नुकसान केलं. मी ह्या विरोधात पोलिसांना कंप्लेंट दिली होती एफ आय आर, पण पोलिसांनी अजून त्याच्यावरती काही दखल घेतली नाही. मग ह्यासाठी मी मुख्यमंत्री महोदय आणि गृह विभाग आणि पोलिसांना पण परत विनंती करतो, तुम्ही ह्याविषयी कृपया लवकरात लवकर दखल घ्यावी.
अ, बँकेने मला जे लोन दिले आहे त्याची व्हॅल्यू कमी आहे आणि माझ्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू जास्त असल्यामुळं बँकेला माझ्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे. त्यांना मी पैसे भरायला तयार असताना सुद्धा मला मुदत वाढवून देत नाहीत व ओ टी एस करून द्या म्हणलं तरी ते करण्यात तयार नाहीत. त्यांना फक्त माझ्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे.